हॅलो, हाय, नमस्कार. शब्दस्पर्श चॅनलवरती मी आपण सर्वांचे स्वागत करते. तर आपण ब्लाइंड लव्हमधील कथा ऐकत आहोत. तर मागच्या भागात आपण ऐकलेलं आहे, आशू म्हणाली, अहो मी गणित विषय शिकवते, या कविता अमितला जमतात, पण तू प्रयत्न केला तेच खूप आहे ग, मॉम म्हणाल्या. अशा गप्पामध्ये सरिता आईस्क्रीम घेऊन आली. अश्विनी म्हणाली, बघा किती लक्ष असते हिचे, आणि सर्व आनंदात हसायला लागले. चला तर पुढे बघूया. अमितचे मॉम डॅडनी घेतलेल्या निर्णयाला कायद्याची संमतीने करण्याचे ठरले. बाळाला दत्तक घेऊन नामकरणाचा कार्यक्रम ठरविण्यात आला. निमंत्रण कार्ड तयार करण्यात आले. खूप आनंदाचा हा क्षण खूप उत्साहात मोजक्या लोकात करण्याचे ठरले. त्यामध्ये मित्रमंडळी, वसतिगृहातील स्टाफ आणि विद्यार्थी आणि नातेवाईकमध्ये आशूचे आईबाबा. मॉम, आपण हा कार्यक्रम कुठे करू? तू काही ठरवले आहेस का? निमंत्रण पत्रिकेवर पत्ता टाकायचा राहिला आहे. आज पूर्ण करून घेतो हे काम, अमित म्हणाला. अमित बेटा, मला काय वाटतं, तसेही खूप लोक बोलविले नाहीस तू, जवळचेच आहोत, तर आपण वसतिगृहात करूया हा कार्यक्रम आणि खूप सुंदर सजावट करून घेऊया तिथे. विद्यार्थ्यांना दूर पडायला नको रे, आणि आपल्या बाळाचं जन्मस्थान आहे ना ते. मी आता चौकशी करून घेते, कुणाची परीक्षा आहे काय, असेल तर मग करूया बाहेर. बरं ठीक आहे मॉम, वाट बघूया 2 दिवस, अमित म्हणाला. सकाळी काही विद्यार्थ्यांचे पेपर आहेत, तर दुपारनंतर ते फ्री होणारच, तर आपण दुपारला 12:30 नंतर हा कार्यक्रम ठेवूया. संपूर्ण दिवस थांबता येणार आणि तशी निमंत्रण पत्रिकेवर छापायची गरज नव्हती, पण व्हॉट्सअपवर निमंत्रण मेसेज पाठवून दूर असलेल्या मित्रपरिवारास, वसतिगृहातील विद्यार्थ्यांनासुद्धा पत्रिका देऊया आणि कुणीही गिफ्ट आणू नका अशी आग्रहाची विनंती नोट म्हणून लिहूया. मॉम, काही सुटले असेल तर आठवण करून दे. मॉम, आपण 15 ऑगस्टलाच करूया दोन्ही कार्यक्रम, एकाच दिवशी खूप छान वाटेल, अमित म्हणाला. हो, अगदीच छान विचार आहे. सजावटीला सुरुवात झाली. बाळासाठी रूम खूप सुंदर सजविण्यात आली. वेगवेगळ्या खेळण्या, स्टँडवाला पाळणा ठेवण्यात आला. इतके सुंदर डेकोरेशन करण्यात आले होते की स्वतः सावित्री मॅडम, आशू, अमित आणि अमितचे डॅडी ह्यांनीच वसतिगृहाला ओळखले नाही. मुलींचे ट्रेनिंग सुरू होते. नर्स त्या दोन मुलींना लहान बाळाची कशी शुश्रूषा ठेवायची हे प्रशिक्षण देत असून प्रॅक्टिकल बाहुलीवर करीत होत्या. बाळाला श्रीखंडेताई नाहीतर नर्स सांभाळीत असत. आता बाळ त्या दोघींनाही ओळखायला लागले होते. खूप शांत होते ते. भूक लागली किंवा शी सू लागली तरच रडायचे. बिन आईवडिलाचं मूल.
कशाला जन्माला घालतात तेच कळत नाही. कधी येणार त्याची खरी आई काही माहीत नाही. श्रीखंडेताई मनातल्या मनात पुटपुट करत होत्या. सविता मॅडम पण अशा फार प्रेमळ स्वभावाच्या आहेत. हे मूल मी स्वतःच्या मुलासारखे सांभाळले असते. पण साहेब म्हणाले, तुमचे मूल होणार आज ना उद्या. नको, तुम्ही वसतिगृहातील मुले सांभाळा श्रीखंडेताई. ही तुमची नोकरी आहे आणि हे बाळ माझं जिम्मेदारी आहे. सर्व परिवार बाळाला खूप लाड करायचे. सविता मॅडमने तर आपलं मूल आहे हे बाळाला बघताच ठरविले होते. त्या बाळाला बँगलोरला घेऊन जाणार होत्या. खरे आहे, जिथे पेरेंट्स तिथेच मूल राहणार. आम्ही खूप आठवण करूया बाळाची, श्रीखंडेताई म्हणाल्या. 15 ऑगस्टला बाळाचं नामकरणास या नक्की, सावित्री मॅडमनी सगळ्यांना सांगितले. 15 ऑगस्टचा तो स्वातंत्र्य दिवस उजाडला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छांचे बॅनर वसतिगृहात लावण्यात आले. सकाळी 7लाच अमितच्या घरचे मंडळी आले होते. वसतिगृहातील विद्यार्थी पटांगणात जमले. झेंडावंदन केले. राष्ट्रीयगान, भाषण, स्वातंत्र्यवीरांचे स्मरण करून मानवंदना देण्यात आली. शेवट मिठाईचे पॅकेट वाटून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपविण्यात आले. त्यानंतर एक अनाऊन्समेंट करण्यात आली. दुपारी 12च्या नंतर बाळाचे नामकरण असल्यास सगळ्यांनी वेळेवर उपस्थित राहावे. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाणे आहे ते पेपरनंतर सरळ इथेच येऊन उत्तम भोजनाचा आस्वाद घ्यावा. आता सगळे नामकरण कार्यक्रमाची तयारीला लागले. वसतिगृहातील पटांगण इतके सुंदर सजविण्यात आले की एखादा मोठा हॉल वाटायला लागले होते. मोठे मोठे झुंबर, सोनेरी व्हाईट लुकलुकणारे सिरीज सजवलेला पाळणा पटांगणात ठेवला. तसे ते थंडीचे दिवसच होते, तरीसुद्धा कूलरची व्यवस्था करण्यात आली होती. अमितच्या घरचे कार्यक्रम म्हटले तर एकदम आलिशान व्हायला हवे. सगळ्यांच्या आग्रहामुळे वसतिगृहात करण्याचे ठरले होते, नाहीतर आलिशान हॉटेलमध्ये केले असते. पण आज ते वसतिगृह एखाद्या हॉटेलसारखे सुंदर दिसत होते. बाळाला खूप सुंदर छोटेसे धोतर आणि कुर्ता घालून दिला. अगदीच बाळकृष्णासारखा परिधान घालून दिला. खूप गोड दिसत होते बाळ. श्रीखंडेताईंनी बाळाला कानामागे काळा टिळा लावला. सावित्री मॅडम बाळाला घेऊन खुर्चीवर बसल्या. बायांनी बाळांचे औक्षण केले. पाहुण्यांनी आपले आसन ग्रहण केले. बाळाला पाळण्यात टाकण्यात आले. बाळगीतं गाण्यात आली. आली शुभ घडी, आनंदाची वेळ आली, कृष्णा नामक चंद्र सावित्रीच्या घरी आला, दारी हा पाहुणा सोन्यासारखा उजळला, मायेनं नालेला प्रेमाच्या कुशीत वाढला, नियतीचा हा खेळ पण प्रेमाने सावरला. सावित्रीच्या घरी भाग्याचा दिवा उजळला. ना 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 ना. कृष्ण नाम ठेविले, प्रेमाने गोंजारिले. सावित्रीच्या घरी याला नशिबाचे सोने जळले. टाळ्यांच्या गजरात आनंद व्यक्त करण्यात आले. भरपूर भेटवस्तू आलेल्या विद्यार्थ्यांना देण्यात आले. स्वादिष्ट मेजवानीचा आस्वाद पाहुण्यांनी घेतला. अमितच्या प्रेमळपणाचे गोडवे गाण्यात आले. सविता मॅडम आज परत आई बनल्या होत्या. अमितला छोटा भाऊ बाळाच्या रूपात मिळाला. दत्तक घेण्यात काही कायदेशीर अडचणी आल्या होत्या. पण त्या सर्व दूर करून बाळाची आई त्याच होणार असा आत्मविश्वास सावित्री मॅडमला होता. 4 वाजेपर्यंत सगळे पाहुणे जेवणाचा आस्वाद घेऊन हळूहळू निघून गेले. पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणती अप्रिय घटना घडली नव्हती. बाळाची जन्म देणारी आई कोणतेही सोंग घेऊन येईल असे वाटले होते, पण ती माऊली आली नाही. संध्याकाळ होण्याआधीच झेंडा मानाने उतरवण्यात आला. मुलांचे खेळ ठेवण्यात आले होते. आज वसतिगृहात मुलांना खूप आनंद मिळाला होता. आज रात्री सर्व इथेच झोपले. अश्विनी प्रेग्नंट असल्यामुळे तिने जास्त दगदग न करता आजच्या दिवसाचा मनपूर्वक आनंद अनुभवला होता. अश्विनीचे मॉम डॅड भाऊ सुद्धा आज इथेच थांबले होते. रात्री त्यांनी पटांगणात मराठी कॉमेडी सिनेमा आणि त्यानंतर इंग्लिश मूवी बघायला लागले होते. बाळकृष्णाचे नामकरण खूप आनंदात साजरे झाले. मोठा कार्यक्रम आयोजित केला नव्हता तरी बऱ्याच मॉडेल अगदी साध्या वेशभूषा करून आल्या होत्या. अमित होताच मनमिळाऊ स्वभावाला की त्याच्या घरचा कार्यक्रम कोणाला सोडायचा नव्हता. मित्रांना माहीत झालं आणि रात्री 2-3 कार येऊन धडकल्या. आधी सर्व थोडे घाबरलेले, कारण कुठे ना कुठे गुंडांशी संबंध आलेला होता. त्यामुळे डोक्यावर एक टेन्शन होतं. सिक्युरिटी बंदोबस्त तर होताच. कारमधून सर्व उतरून अचानक समोर आले होते. बाळाला जवळ घेऊन प्रत्येकाने खूप लाड केला. संध्याकाळच्या मेजवानीत सगळ्यांसोबत त्यांनी खूप मजा केली. अरे, तुम्हाला कसं कळलं आज इकडे बाळाचं नामकरणाचा कार्यक्रम आहे? अरे, आज 15 ऑगस्ट ना, या निमित्ताने आम्ही सहजच तुझ्या स्टुडिओत गेलो होतो. आजच्या कार्यक्रमाबद्दल सिक्युरिटी गार्डने सांगितले. तुला तर भेटायचे होतेच, तर आम्ही अजून मित्रांना फोन करून बोलवून घेतले. यार, आम्हाला पुढे नेण्यास तुझी खूप मेहनत आहे अमित.
आजचा तुझा आनंदाचा दिवस आम्ही कसा मिस करू शकतो? बऱ्याच वेळानंतर ते मित्र निघाले होते. छान आहेस तुझे मित्र, स्वतःहून आले, अश्विनी म्हणाली. हो, खूप बिनधास्त आणि मनमौजी आहेत. वसतिगृहातील मुलं मुली जेवणानंतर त्यांच्या खोलीत निघून गेले. अमित, अश्विनी हे सुद्धा खोलीत आराम करू लागले. कृष्ण बाळाला सांभाळणाऱ्या मुली अंजू आणि मंजू अशी हाक मारायची वसतिगृहातील मुलं. त्या दोघी मात्र बाळासोबत खेळत होत्या. बाळाला आता त्यांची सवय झाली होती. म्हणूनच बँगलोरला आनंद जाताना सावित्री मॅडम या दोघींना सोबत घेऊन जाणार होत्या. सावित्री मॅडम म्हणाल्या, बाळाला घेऊन जा घरात, पाळण्यात टाकले तर झोपेल लवकर. अंजू म्हणाली, हो मॅडम. सावित्री मॅडम म्हणाल्या, आता बाळाला कृष्णा म्हणूनच हाक देत चला, नावाची ओळख व्हायला हवी बाळाला. आणि 5 दिवसानंतर आपण चाललोयच बँगलोरला. तुम्ही दोघींना काही सांगायचं असेल तर मला उद्या सांगा. दोघी खोलीत आल्यावर खुसूर फुसूर करू लागल्या. मंजू म्हणाली, काय गं अंजू, इथे छान करमायला लागले होते, आता तिकडच्या शहरात घरातच राहावं लागेल. अंजू, काय झालं त्यात, आधीच सांगितले होते, आपण नाही म्हटलं तर दुसऱ्या मुली ठेवून घेतील ते. बोलता बोलता बाळाला पाळण्यात टाकले. ए बाळा झोप ना, माम रागवेल ना तुला. बाळ अधिकच मस्ती करू लागले, काहीतरी बोलू लागले. अगं अंजू, पाळण्यात गीत गा ना, ते काय झोपणार नाही. चल पाळणा गाते. अंजू गाऊ लागली. चंद्र झोपला ग निंबोडीच्या झाडामागे, पावसाच्या थेंबांनी पानेही चकाकली. गार वाऱ्याच्या तालावर हलते झाडाचे मन, स्वप्नांच्या पाखरांनी विणला मकरंदित पानगंध. नभात रंगली कहाणी चंद्रकोरीची, पावसाच्या थेंबात मिसळली लय स्वरांची. कधी गारवा कधी सरींचा नाजूक स्पर्श, बोलणाऱ्या झाडातच लपलं ग चंद्र. रात्रभर पाळण्याचा गाऊया गाणं. सकाळी सूर्य जागला सोनेरी किनारे, पावसाच्या सरी टपटप पडती. नव्या गाण्याची तयारी, स्वरांचा पाळणा, शब्दांची नवी भेट, पुन्हा गुंज सांगणाऱ्या आठवणींची गुपिते. मंजू म्हणाली, आता काय पाऊस पडतो आहे, बाळा जोजो रे गाना एकदाही म्हटलं नाहीस. अंजू, बघ मंजू, तुझा असा लाड चालणार नाही, तुला पण शिकावं लागेल. आता जे मनात आलं ते मी बोलले. मंजू, बाळाला आपल्या गप्पा बोर झाल्या बघ, झोपले ग कृष्णा बाळ. अंजू, चला जाण्याची तयारी करायला हवी. मंजू, कसं असेल ग तिथे, मॅडम छान राहतील ना? अंजू आणि मंजूच्या मनात अनेक प्रश्न उद्भवत होते. कसं असेल बँगलोरला, आपण कसे राहणार, हे सगळं जाणून घेण्याकरिता तुम्ही बघत राहा ब्लाइंड लव्ह. तर मंडळी, या कथेचा हे फर्स्ट सिरीज इथेच पूर्ण होत आहे. यानंतर नवीन सिरीज येणार, ती कंटिन्यू तुम्ही बघा नक्कीच.
आणि आपले मतं, आपले कॉमेंट नक्की सादर करा. तुमची आपली शब्दस्पर्श नम्रता. धन्यवाद.